श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत असतं. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहतं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपवास करणाऱ्या चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागते. त्याचबरोबर बघा, अंगारकी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. त्यातलाच एक उपाय आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा, अंगारकी संकष्टी चतुर्थीची जी सुरुवात आहे त्याची वेळ आपण प्रथम बघूया. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी समाप्त होईल. उदया तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत पंचवीस जून रोजी आपल्याला पाळायचं आहे. पंचवीस जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करणाऱ्यांनी रात्री दहा वाजून सत्तावीस मिनिटांनंतरच चंद्राला अर्घ द्यावे. अंगारकीच्या रात्री साधारण दहा वाजून तीस न मिनिटांनंतर चंद्रोदय होईल. चंद्र अर्घाशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पूर्ण होत नाही, कारण चंद्रदेवाला श्री गणेशाचा आशीर्वाद मिळालेला आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपासना करतो आणि विधीप्रमाणे गणपतीचं पूजन करतो, श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात, त्याच्या जीवनातील मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटलं जातं, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही, आपण असं मानत असतो. तर अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. शक्य झालं तर पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे. एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाण्याने अभिषेक करायचा किंवा पंचामृतने सुद्धा केला तरीही चालेल. ओम गम गणपते नमो नमः म्हणत तुम्ही अकरा वेळेस एकवीस वेळेस हा अभिषेक करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिला त्याच्या जागेवरती ठेवायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही मोदक, लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा फक्त खडीसाखर जरी ठेवली तरीही चालेल. तुम्हाला जमेल त्या पद्धतीचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता.
आता काही ठिकाणी बघा, अंगारकी चतुर्थीपासूनच प्रत्येक जे प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते तर त्या व्रताला सुरुवात होत असते. तर अंगारकी चतुर्थीमध्ये अशा काही भाज्या आहेत, तुम्ही उपवास घरामध्ये करणार असाल किंवा करणार नसाल तरीही तुम्हाला घरामध्ये ह्या ज्या आता मी भाज्या सांगणार आहे तर त्या चुकूनसुद्धा तुम्हाला घरामध्ये खायच्या नाही आहेत किंवा घराच्या बाहेर जाऊनसुद्धा तुम्हाला या भाज्या खायच्या नाहीत. त्याचबरोबर तुम्ही नैवेद्यामध्ये काय ठेवायचं आहे त्याचीही माहिती देणार आहे. काय होतं की आपण ज्या ह्या भाज्या घरामध्ये खातो त्यामुळे ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या विशिष्ट तिथींना जर आपल्याकडनं हे काही दोष जर आपल्या घराला लागले तर त्यामुळे ग्रहदोष आपल्या कुंडलीत तयार होतात. त्यामुळेच ही माहिती आपल्याला असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर सर्वात प्रथम आणि महत्त्वाचं, कोणकोणत्या भाज्या तुम्हाला खायच्या नाही तर ते बघा. यामध्ये तुम्हाला कांदा लसूणचं सेवन हे पूर्णपणे वर्ज्य आहे या दिवशी. त्याचबरोबर मुळ्याचं सेवनसुद्धा तुम्हाला करायचं नाही आहे, गाजरसुद्धा तुम्हाला खायचा नाही आहे. तर आता तुम्ही उपवास करणार नसाल तर तुम्ही घरामध्ये ह्या भाज्या अजिबात खाऊ नका. त्याचबरोबर जे भाज्या जमिनीमध्ये उगवतात तर त्या भाज्या तुम्हाला खायच्या नाहीत. जमिनीमध्ये म्हणजे जमिनीच्या खाली ज्या भाज्या उगवतात त्या तुम्हाला खायच्या नाहीत. जमिनीच्या वरती उगवणाऱ्या भाज्या म्हणजे ज्या पालेभाज्या असतात त्यामध्ये मेथी असते, पालक असते, ह्या ज्या पालेभाज्या आहेत तर त्या तुम्ही खाऊ शकता. आता व्रत तुम्ही करणार असाल किंवा करणार नसाल तर तुम्हाला जे फळांमध्ये आहे तर ते फणस, फणस हे उपवासाला चालत नाही. कोणताही उपवास असू द्या, संकष्टी चतुर्थीचा असू द्या किंवा इतर कोणतेही उपवास असू द्या, त्या उपवासामध्ये फणस हे अजिबात आपल्याला चालत नाही. त्यामुळे तुम्हाला फणस हे चुकूनसुद्धा या दिवशी आपल्या घरामध्ये खायचं नाही आहे किंवा तुम्हाला कोणी दिलं तरीही तुम्हाला हे फणस अजिबात खायचं नाही आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी घरामध्ये मांस, मटण, मच्छी, अंडी याचं सेवन होणार नाही किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा याचं सेवन होणार नाही, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर दारूचं सेवन सुद्धा घरामध्ये किंवा घराच्या बाहेर होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी तुम्हाला घरामध्ये म्हणजेच आता जर आपण उपवास करत असाल तर त्या उपवासामध्ये मिठाचे पदार्थ हे खाल्ले जात नाही. म्हणजे का आता आपण जे खिचडी बनवतो, साबुदाण्याची खिचडी असते, तर त्यामध्ये तुम्हाला जे खडे मीठ असतं तर त्याचा वापर करायचा नाही. तर इथे तुम्ही जे सेंधव मीठ असतं तर त्याचा वापर करू शकता. खिचडी ही तुम्ही शक्यतो करून गोडच खायची आहे. गोड पदार्थ म्हणजे फळे वगैरे तुम्ही खाऊ शकता. गोड पदार्थांचंच सेवन हे चतुर्थीला केलं जातं. मिठाचं सेवन हे चतुर्थीला पूर्णपणे वर्ज्य असतं हे लक्षात ठेवा. त्यामुळेच याला मिठाची चतुर्थीसुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं. आपल्याकडे संकष्टी चतुर्थी, काही भागात मिठाची चतुर्थी असं म्हटलं जातं. जितके नियम पाळून आपण उपाय करतो तर त्या उपायांचं तितकंच फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे ही माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. कारण आपण उपाय करतो, आपण व्रत करतो, उपवास करतो, पण आपल्याला त्याचं फळ का मिळत नाही? कारण त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत नाही, कारण ह्या चुका आपल्याकडनं होत असतात. त्यामुळे आता तुम्हाला समजलेलंच असेल की आपल्याला घरामध्ये काय काय खायचं नाही. आता मिठाचं सेवन करायचंच असेल तर सेंधव मिठाचं सेवन करायचं. जे आपल्याकडे बारीक मीठ असतं बघा, तर त्याचं सेवन चुकूनसुद्धा घरामध्ये करू नका. तर ही जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.